नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. पक्षाचे महानगर प्रमुख vilas shinde शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. रविवारी आठ माजी नगरसेवक आणि असंख्य कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनेत प्रवेश करतील. पक्षात डावललं आणि विधानसभेत उमेदवारी न दिल्यानं vilas शिंदेंनी शिवसेनेची वाट धरल्याची माहिती आहे. अलीकडेच vilas शिंदेंच्या घरी झालेल्या लग्न सोहळ्यात उपमुख्यमंत्री शिंदे आणि खासदार संजय राऊतांनी हजेरी लावलेली. तेव्हापासूनच शिंदे पक्ष सोडतील अशा चर्चा होत्या. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर आता vilas शिंदेंच्या पक्ष सोडण्यानं नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का बसल्याचं आता बोललं जात आहे.
वेळोवेळी मग त्या ठिकाणी म-, म-, nashik महानगरपालिकेमध्ये महापौरच्या उमेदवारी असेल, विधानसभेच्या उमेदवारी असेल, त्याही पलीकडे जाऊन संघटनेचे पदं असतील, ते पदं देण्यासाठी स्थानिक नेतृत्वांनी कायम नाराजी त्या ठिकाणी दाखवलेली आहे, कायम त्या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे. माझी नाराजी माननीय पक्षप्रमुख किंवा माननीय संजय राऊत साहेब यांच्यावर कधीच नाही.
जिल्हा प्रमुख पद मिळालं नाही म्हणून तुम्ही नाराज?
नाही, आतापर्यंत तर जिल्हा प्रमुख काय, आतापर्यंत प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा मी जे जे मागितले ते मला टाळ टाळलंच आहे.